खासदार 22 मे पासून 5 देशांच्या दौऱ्यावर जाणार आहेत. ऑपरेशन सिंदूरवर भारताची भूमिका जगभरात मांडण्याची जबाबदारी या 22 खासदारांवर सोपवण्यात आलेली आहे. 5 ते 6 खासदारांचा एक गट असणार आहे आणि ऑपरेशन सिंदूरवर भारताची भूमिका स्पष्टपणे मांडण्यासाठी 5 ते 6 खासदारांचे 8 गट हे 22 मे पासून 5 विविध देशांमध्ये 10 दिवसांचा दौरा करणार आहेत. या समित्यांमध्ये Congress चे नेते शशी थरूर आणि MIMचे नेते असदुद्दीन ओवैसी यांची निवड होण्याची शक्यता आहे. तसंच पाहुयात कोणाकोणाचा समावेश यात असणार आहे. मनीष तिवारी Congress कडून, तसंच Congress चे शशी थरूर आणि अनुराग ठाकूर जे भाजपचे नेते आहेत आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे हे शिवसेना शिंदे गटाचे नेते आहेत, यांचा समावेश असू शकतो. तसंच प्रियंका चतुर्वेदी या ठाकरे गटाच्या नेत्या आणि प्रवक्त्या, तसंच संबित पात्रा हे भाजपचे प्रवक्ते यांचा सुद्धा समावेश या गटात असू शकतो. तर पाहतोय प्रियंका चतुर्वेदी या शिवसेना ठाकरे गटाच्या प्रवक्त्या, त्यांचा सुद्धा या गटात प्रवेश असण्याची शक्यता आहे.